श्री क्षेत्र कोटमगाव येथे यात्रा उत्सवानिमित्त प्रशासकीय आढावा बैठक संपन्न झाली. साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असा लौकिक असलेल्या श्री क्षेत्र कोटमगाव येथे येत्या बावीस सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या नवरात्र यात्रा यात्रा उत्सवानिमित्त प्रशासकीय आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीस प्रांताधिकारी बाबासाहेब गाढवे, पोलीस उपविभागीय अधिकारी बाजीराव महाजन, तहसीलदार आबा महाजन, पोलीस निरीक्षक अनिल भवारी, गटविकास अधिकारी संदीप वायाळ तसेच कोटमगाव देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष रावसाहेब कोटमे, नानासाहेब लहरे याशिवाय सरपंच, उपसरपंच मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. या बैठकीत यात्रेच्या कालावधीत सुरक्षा व्यवस्था, वाहतूक नियंत्रण, आरोग्य सुविधा, स्वच्छता आणि पाणीपुरवठा याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. यात्रेदरम्यान भाविकांना कोणत्याही अडचणींचा सामना करावा लागू नये यासाठी सर्व विभागांनी समन्वयाने काम करावे असे निर्देश प्रशासनाकडून देण्यात आले. कोटमगाव येथील यात्रा ही धार्मिक आणि सांस्कृतिक उत्सवाची पर्वणी असून लाखो भाविक दरवर्षी या ठिकाणी हजेरी लावत असतात. त्यामुळे पोलिसांचा देखील चोख बंदोबस्त या ठिकाणी असणार आहे. तसेच चोवीस तास सी सी टी व्हीची निगराणी देखील यात्रा उत्सवावर असणार असल्याची माहिती पोलीस उपविभागीय अधिकारी बाजीराव महाजन यांनी दिली आहे.
आज प्रांत अधिकारी साहेबांनी जवळजवळ सगळे मुद्दे याच्यात कव्हर केले. गोड गोड बोललं तर सगळ्यांना चांगलं वाटतं, परंतु याच्यामध्ये काही कटू गोष्टींचा सुद्धा उल्लेख असणे आवश्यक आहे. एखादी दुर्घटना जर आपल्याला टाळायची.